नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं परत एकदा आपल्या DM Education या यूट्यूब चॅनलवर. बघा, आज आपण 10 जनरल नॉलेजचे काही प्रश्न पाहणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर पहिला प्रश्न आपल्यासमोर आहे, पांढरे सफरचंद कोणत्या देशात आढळतात? बघा, पर्याय आहेत भारत, चीन, अमेरिका किंवा ब्राझील. तर कोणत्या देशामध्ये मित्रांनो पांढरे सफरचंद आढळतात? तर उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, चीन या देशात. पुढचा प्रश्न बघा, कोणाच्या गाडीवर नंबर प्लेट नसते? मित्रांनो, कोणाच्या गाडीवर नंबर प्लेट नसते? बघा, पंतप्रधान, राष्ट्रपती, आर्मी किंवा गृहमंत्री. तुम्हाला उत्तर माहिती असेल तर पटकन कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्यायचं आहे. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, राष्ट्रपती. मित्रांनो, राष्ट्रपतीच्या गाडीवर नंबर प्लेट नसते. पुढचा प्रश्न बघा, कोणत्या देशात 24 तास अंधार असतो? मित्रांनो, असा कोणता देश आहे जिथे काही दिवस 24 तास अंधार असतो? बघा, ब्राझील, नॉर्वे, कॅनडा किंवा अफगाणिस्तान. उत्तर माहिती असेल तर पटकन उत्तर द्यायचं आहे. मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, नॉर्वे. नॉर्वे या देशामध्ये मित्रांनो काही दिवस 24 तास अंधार असतो. पुढचा प्रश्न बघा, ताजमहलमध्ये एकूण किती रूम आहेत? मित्रांनो, ताजमहलमध्ये एकूण किती रूम आहेत तुम्हाला माहीत आहे का? बघा, पर्याय आहेत 27, 22, 30 किंवा 35. मित्रांनो, उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, ताजमहलमध्ये एकूण 22 रूम आहेत. पुढचा प्रश्न बघा, सापांचा देश कोणत्या देशाला म्हटलं जातं? मित्रांनो, सापाचा देश कोणत्या देशाला म्हटलं जातं? बघा, भारत, ब्राझील, अमेरिका किंवा कॅनडा. मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दुसरा, ब्राझील. मित्रांनो, ब्राझील या देशाला सापांचा देश म्हटलं जातं. पुढचा प्रश्न बघा, केसरचे सर्वात जास्त उत्पादन कोठे होते? मित्रांनो, केसरचे सर्वात जास्त उत्पादन कुठं होतं? बघा, महाराष्ट्र, केरळ, जम्मू काश्मीर किंवा उत्तर प्रदेश. मित्रांनो, उत्तर माहिती असेल तर पटकन उत्तर कमेंट बॉक्समध्ये द्या. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, जम्मू काश्मीरला मित्रांनो सर्वात जास्त केसरचे उत्पादन होते. पुढचा प्रश्न बघा मित्रांनो, कोणत्या वनस्पतीमुळे सापाचे विष उतरते? मित्रांनो, कोणत्या वनस्पतीने सापाचं विष पूर्ण उतरतं? बघा, वड, चंदन, तुळस किंवा नागमोह. मित्रांनो, उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, नागमोह ही अशी वनस्पती आहे जी वनस्पती खाल्ल्याने मित्रांनो सापाचं विष पूर्णपणे उतरतं. मित्रांनो, इथे आपले 10 प्रश्न संपले आहेत. तुम्ही किती प्रश्नाचे बरोबर उत्तर दिले आहेत कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच नवनवीन व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. धन्यवाद.